आज 26 जानेवारी 2025, प्रभू शब्द रविवार. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ज्या गोष्टी संबंधाने आपली पूर्ण खात्री झाली आहे त्या गोष्टी आरंभापासून प्रत्यक्ष पाहणारे लोक आणि वचनाचे सेवक यांनी आम्हा सांगून ठेवलेल्या वृत्तात लिहून काढण्याचे काम पुष्कळ जणांनी हाती घेतले आहे. यास्तव थियोफिल महाराज, मलाही वाटले की सर्व गोष्टींच्या मुळापासून नीट शोध केल्यामुळे मी त्या आपल्या अनुक्रमाने लिहिल्या, यासाठी की ज्या वचनांचे शिक्षण आपल्याला देण्यात आले आणि त्यांच्या निश्चितपणा मला लक्षात यावा. नंतर येशू आत्म्याच्या सामर्थ्याने गालिलात परत आला आणि त्याची कीर्ती चहूकडे प्रदेशात पसरली. तो त्यांच्या सभास्थानामध्ये शिक्षण देई आणि सर्वजण त्याचा महिमा वर्णित. मग ज्या नाझरेतात तो लहानाचा मोठा झाला होता तेथे तो आला आणि आपल्या परिपाठाप्रमाणे शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन वाचावयास उभा राहिला. तेव्हा यशया संदेष्टाचा ग्रंथपट त्याला देण्यात आला. त्याने तो उलगडून जे स्थळ काढले त्यात असे लिहिलेले होते, परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे, कारण गरिबांना सुवार्ता सांगणाऱ्यांना त्याने मला अभिषेक केला आहे. त्याने मला पाठवले आहे ते अशासाठी की धरून नेलेल्यांची सुटका आणि आंधळ्यास पुन्हा दृष्टीचा लाभ यांची घोषणा करावी, ठेचले जात आहेत त्यास सोडून पाठवावे, परमेश्वराच्या प्रसादाच्या वर्षावाची घोषणा करावी. मग ग्रंथपट गुंडाळून आणि तो सेवकास परत देऊन तो खाली बसला आणि सभास्थानातील सर्व लोकांच्या दृष्टी त्याच्यावर खिळली. मग तो त्यास म्हणू लागला, हा शास्त्रलेख आज तुम्ही ऐकत असताना पूर्ण झाला आहे. चिंतन. आज आपण प्रभू शब्द रविवार साजरा करीत आहोत. पवित्र मिसाबरोबर आपणाला देवाने बहाल केलेल्या त्याचा शब्द एकाच वेळेला देवाची अमूल्य देणगी आहे व त्याचबरोबर देवाची आज्ञासुद्धा ठरते. देवाच्या शब्दात प्रभू येशू साक्षात हजर आहे, कारण प्रभू येशू पित्याचा शब्द आहे. त्या जिवंत शब्दाद्वारे परमपिता आपल्याशी बोलत असतो. देवाचा शब्द फक्त देवाची वाणीच नाही, तर देवाची कृती देखील आहे. तो स्वतः साक्षात देवाचा एकमेव शब्द आहे. तो शरीर धारण करून त्याच्या गावी प्रकट होतो. परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे.
आपल्याला परिपाठाप्रमाणे प्रभू येशू नियमितपणे सिनेगॉगमध्ये जात होतो. तेथे गरीब, श्रीमंत, आंधळे व डोळस, तळागाळातले, पिडलेले तसेच पिळवणूक करणारे या सर्वांना मुक्ती हवी होती. गरिबांना प्रभू येशू तारणाची, मुक्तीची सुवार्ता सांगित होता. त्याच्या केवळ मायेच्या शब्दातच मुक्ती होती. खरी मुक्ती किंवा अंतर्मन मोकळे होण्यासाठी पैसे किंवा मालमत्ता, संपत्ती यावर अवलंबून राहून मन मानेल तसे जगण्याची गरज नसते. यशया संदेष्टाच्या संदेशाला धरून हे आंतरिक स्वातंत्र्य प्रभू येशू सर्वांना बहाल करतात. हे परिवर्तन म्हणजे कल्पना किंवा संकल्पना नाही, ती व्यक्ती आहे. तो साक्षात शब्द आहे व प्रभू येशू देवाचा शब्द म्हणून साक्षात कृतीत उतरलेली परिव्यक्ती आहे. प्रभू येशूला भेटणे अपरिहार्य आहे. त्याच्या गाठी पडणे हेच खरे परिवर्तन आहे. त्याच्या वाणीतून व कृतीतून परिवर्तन ओसंडणे प्रवाहासारखे वाटते. पृथ्वीवर प्रभू येशू अवतरवयाच्या नक्की कारण स्पष्ट करतात. ख्रिस्ती धर्म देवाच्या शब्दावर आधारित असा धर्म आहे. लिखित किंवा मुका शब्द नव्हे, तर शरीर धारण केलेला असा जिवंत देवाचा बोलका व कृतिशील शब्द आहे. देवाचा शब्द मुखाने व कृतीने तात्काळ घोषित करणे महत्त्वाचे आहे. तरी पण देवाचा शब्द निरनिराळ्या परिस्थितीत व संस्कृती संदर्भात अधिक तात्काळ ऐकला जावा, समजला जावा व पचवला जावा हे अतिमहत्त्वाचे ठरते.